माझ्या छोट्याशा चॅनल vidya Ranpise तुमचं स्वागत आहे. कसे सगळे बरे आहेत का? झाला का चहा पाणी वगैरे सगळ्यांचा?
टप्पी काय सोड, टप्पी काय तरी
आमचा झाला चहा पाणी. तर संध्याकाळचे सहा साडेसहा झाले, पण लय ढग भरले तिकडं, अंधार लवकरच होतोय.
लांब फेक ना, कसा फेक ना डायरेक्ट.
मग मुलं बॉल खेळतात ते. चला बसलो तर म्हणलं चला एक व्हिडिओ काढावा. तर मुलं दाखवते तुम्हाला कसे खेळतात ते.
तशा मुळा मग बाया लाखो खाते, पण ही
इकडं मुलं बॉल खेळतात ते. इकडं आई बसली, आईच्या मैत्रिणी बसल्यात.
एक पेपर पडला
आता ते टाकले आधी.
बघा
एक पेपर मागणं बी आणि चार पाच
मम्मी टाक.
इकडं क्रिकेट खेळतात ते मुलं. आदित्य, आरोही, तिची मैत्रीण सगळे खेळतात ते.
मला बॉलचा अंदाज बघून मला कळलं. वरती फेक ना. अरे यार, तू येडी आहे की नाही? व्हिडिओ काढतो.
तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
ए हट, नको मला बोलणं नाही ऐकायचं.